नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री ज्ञानेश्वरीमधील चौथ्या अध्यायातील 164च्या पुढील ओव्या घेऊयात. ओम नमो ज्ञानेश्वरा. जे ज्ञानाचा कुरठा तेथ सेवा हा दारवंठा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगुनी. इथे माऊली या ओव्यांचे अर्थ सांगताना माऊली इथे म्हणतात, कारण संत म्हणजे ज्ञानाचे घर, त्यांची सेवा हा त्या घराचा उंबरठा आहे. तू सेवा करून तो स्वाधीन करून घे. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अंगवर्ता करावे दास्य सकळ. यासाठी शरीराने, मनाने व जीवाभावाने त्यांच्या पदास शरण जा आणि अभिमान सोडून त्यांची सर्व सेवा कर. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पनेया. आपल्या सेवेने संतुष्ट करून त्या संतांना प्रश्न विचार, ते तुझ्या इच्छेचे समाधान करतील. जयाचेनी वाक्य उजवडे जाहले चित्त निधाडे, ब्रह्माचेनी पाडे निशंकू होय. संतबोधाच्या प्रकाशात तुझे चित्त निर्भय होईल. पुन्हा त्या चित्तात ब्रह्माप्रमाणे संशय राहणार नाही. त्यावेळी आपण पेयासहिते इये अशेषेही भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. त्यावेळी ती सर्व भूते स्वतःसहित माझ्या स्वरूपात अखंडपणे पाहशील. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल तै मोहांधुकारू जाईल, जे गुरुकृपा होईल पार्थागा.
पार्था, अशी गुरुकृपा झाल्यावर ज्ञानप्रकाशाचा उदय होईल आणि सहजपणे हा मोहरूपी अंधार नाहीसा होईल. जरी कल्मषाचा अंगारू, तू भ्रांतीचा सागरू, ओ मोहाचा डोंगरू होऊनी अससी. तरी ज्ञानाच्या जरी हे पार्था, तू पातकांचा अंगार, भ्रांतीचा सागर आणि भ्रमाचा डोंगर जरी असलास, तरीही ज्ञानशक्तीचेनी पाडे, हे आघवेची गा थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी ये. तरी ज्ञानाच्या शक्तीपुढे हे सर्व तुच्छ आहे, असे या ज्ञानाच्या अंगी उत्तम सामर्थ्य आहे. देखे विश्व ब्रह्मा ऐसा, जो अमूर्ताचा कडवसा, तो जयाचिया प्रकाशा पुरेचीना. ब्रह्म निर्गुण निराकार आहे. त्याच्या छायेसारखा हा जो थोर सर्व विश्वाचा आकार आहे, तो भ्रमाने भासतो, तो देखील ज्ञानाच्या प्रकाशात सहजपणे नाहीसा होतो. तया कायसे हे मनोमळू, हे बोलताची अति किडाळू, नाही येणे ढिसाळू दुजे जगी. त्या ज्ञानापुढे या मनाच्या मळाची काय कथा? पण अशी तुलना करणे हेच योग्य नाही. सांगे भुवनत्रयाची काजळी, जे गगना माझी उधवली, तिये प्रळयीचे वाहुटळी, काय अर्भपुरे. मला सांग, तिन्ही लोकांची राख पार आकाशात उडवून देणारी प्रलयकाळाची वावटळ तिच्यापुढे ढग टिकू शकेल काय? की पवनाचेनि कोपे, पाणियेची जो पळीपे, तो प्रळय नाळू दडपे, तृणे कष्टे काई.
अथवा वाऱ्याच्या क्षोभाने प्रलयकालचा अग्नी भडकला तर जो पाणीही पेटवतो आणि अग्नी, गवत, लाकडे यांनी दबेल काय? म्हणोनी असो हे ना घडे, हे विचारे ताची असंगडे, पुढती ज्ञानाचेनि पाडे पवित्र न दिसे. असो, अशा गोष्टी कधीच घडून येणार नाहीत आणि त्याच्यावर विचार करणे देखील असंगत आहे. म्हणून एकंदरीतच पाहता ज्ञानासारखी पवित्र वस्तू दुसरी कोणतीच नाही. येथे ज्ञान हे उत्तम होय, अनिकही एक तैसे का आहे, जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा. म्हणून या लोकी ज्ञानच उत्तम आहे. ज्याप्रमाणे या जगी दुसरे चैतन्य नाही, अगदी त्याचप्रमाणे ज्ञानाच्या बरोबरीची कोणतीही वस्तू नाही. या महातेजाचेनि कैसे तरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसले गिवसे आकाश हे. या सूर्याच्या कसोटीला त्याचे तेजस्वी प्रतिबिंब लागेल किंवा आकाशाला कवळ्यात कवटाळता येईल. ना तरी पृथ्वीचेनि पाडे कांठाळे जरी जोडे, तरी उपमा ज्ञानी घडे पंडुकुमारा. अथवा पृथ्वीच्या बरोबरीची दुसरी वजनदार वस्तू सापडेल तरच अर्जुना त्या ज्ञानाला उपमा सापडेल. म्हणून बहुती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता, हे ज्ञानची पवित्रता अज्ञानीची अंथी. म्हणून अनेक प्रकारांनी विचार केला, पुन्हा पुन्हा निर्णय करून पाहिले तर असे दिसते की ज्ञानाची पवित्रता फक्त ज्ञानाच्याच ठिकाणी आहे. जैसी अमृताची चवी निवडिजे, तरी अमृताची सारिके म्हणिजे, तैसे जाण हे उपमिजे अज्ञानेसीची.
अमृताची चव कशी विचारले तर ती अमृतासारखीच. तसे ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा देणे योग्य आहे. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे, तव साचची हे पार्थू मने जे बोलत असा. आता यापेक्षा ज्ञानाबद्दल जास्त बोलणे म्हणजे फुकट वेळ वाया घालवणे आहे. तेव्हा अर्जुन म्हणाला, तुम्ही बोलता ते खरे आहे. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातील 183 ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी सद्गुरू ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.